रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
गुणांच्या जोरावरती ज्यांनी राजकारणात स्वतंत्र स्थान निर्माण केलं, परंपरागत राजकारणी म्हणून आपली ओळख न ठेवता स्वतःची कार्यशैली जपणारा असं नेतृत्व भगत यांच्या शुभ हस्ते आपण छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा देऊन नाव देण्यात यावं आणि याचं निवेदन मात्र आम्ही खासदार साहेबांना या त्यांच्या सहित आपण हे निवेदन आदरणीय खासदार साहेबांना इथे मात्र द्यावं. इथे देण्यात येत आहे. गाडी थांबासाठी रेल्वे प्रवाशांसाठी एक खास निवेदन आहे. पंकजी ओसवाल मेळाव्याच्या निमित्ताने कोकणचे भाग्य विधाते आपणा सर्वांचे नेतृत्व सन्माननीय सुनीलजी तटकरे साहेबांचा सत्कार या मुख्य मंचावरती मी विनंती करतोय. आदरणीय सुधाकर भाऊ घारे प्रवेश मात्र इथे होणार आहे. या पक्ष प्रवेशामध्ये दत्तू झुगरे सभापती श्री अर्जुन प्रदेश प्रतिनिधी सन्माननीय भगवान भाई भोईर, एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या सन्माननीय तटकरे साहेबांसाठी. जिल्हा.
तरी जिद्द आणणारा नेता, त्याचं नाव आहे सुधाकर घारे, याचा मला मनापासून अभिमान या ठिकाणी आहे. राजकारणामध्ये अनेक वेळेला अनेक गोष्टी घडत असतात, काही वेळेला राजकीय बंधनाला सुद्धा सामोरं जावं लागत असतं, परंतु पराजयाने न टेकता पुन्हा एकदा लोकांच्या सेवेशी काम करण्याची मानसिकता दाखवल्याच्या नंतर पक्षाची ताकद, कार्यकर्त्यांचं मोह, सर्वसामान्य जनतेची असलेली दीर्घकाळची सेवा किती ताकदीने संघटित होऊ शकते गेले अनेक महिने आपण सर्वजण या मतदारसंघामध्ये निश्चितपणाने अनुभवता. या साऱ्याचा परिणाम निश्चितपणाने त्या ठिकाणी झाला की नारायणराव तामसे तुमच्या आणि तुमच्या सर्व सहकाऱ्यांना सुद्धा विश्वास वाटला की नाही की सुधाकर शेठ घारेंच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केल्याच्या नंतर आयुष्यभरामध्ये जसं काम केलं त्याच्यापेक्षा जास्त काम करण्याची संधी आपल्याला मिळेल, हा विश्वास तुमच्या मनामध्ये त्या ठिकाणी निर्माण झाला. ही किमया आपल्या नेतृत्वाने त्या ठिकाणी दाखवली, आपल्या जयवंती ताईंनी दाखवली, रवींद्रजींनी दाखवली, गजानन देशमुखांनी दाखवली, जयेंद्र देशमुखांनी दाखवली, मनोज देशमुखांनी दाखवली. आणि मगाशी मी आवर्जून विचार करत होतो, सचिनजी तुमचे अतिशय मार्मिक शब्दात, योग्य शब्दामध्ये नेतृत्वाच्या बद्दलचा आदर व्यक्त करत 19 वर्ष ज्या राजकीय पक्षामध्ये आपण वाटचाल केली त्याच्याबद्दलचा आदर ठेवत उद्याच्या भविष्याची चाहूल आपण मनामध्ये अंगीकारली आणि आज सुधाभाऊच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करतात. प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून या सर्व सहकाऱ्यांचं अंतःकरणापासून अजितदादांच्या मार्फत मी पुन्हा एकदा या कर्जतच्या भूमीमध्ये मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो.
खरा दीर्घकाळ या तालुक्याच्या राजकारणाशी, इथल्या जडणघडणीशी माझा झिरवळ साहेब 1992 सालापासूनचा तसा संबंध आहे. 84 सालामध्ये मी जिल्हा युवक काँग्रेसचा अध्यक्ष झालो. 41 वर्षाचा कालखंड कसा गेला ते कळलं नाही, पण या तालुक्यातल्या कार्यकर्त्यांशी, या तालुक्यातल्या जनतेशी एक तऱ्हेची भावनिक बांधिलकी माझ्यासारख्या कार्यकर्त्याची गेल्या 40-41 वर्षापासूनची आली. माझ्या मतदारसंघावरती मी जेवढं प्रेम केलं असेल तेवढंच किंवा त्याच्यापेक्षा खचित अधिक जास्त त्या कर्जत खालापूरच्या मतदारसंघावरती, जनतेवरती प्रेम केलं. पण मला नम्रपणे सांगायचं की या मतदारसंघातल्या जनतेने सुद्धा तितक्याच पद्धतीचा विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आयुष्यभरासाठी दिला, म्हणून ही वाटचाल मला त्या ठिकाणी निश्चितपणाने करतात. एका हाताने कधी थाळी वाजत नसते. योग्य पद्धतीने भूमिका बजावण्याची, न्याय्य पद्धतीची भूमिका आपण स्वीकारल्याच्या नंतर जनता अतिशय पूर्णपणाचं पाठबळ त्या ठिकाणी निश्चितपणाने उभं करत असतं. आणि म्हणूनच आज भरतभाई तुमचे विचार या ठिकाणी ऐकले, अशोकचे ऐकले, एकनाथचे ऐकले. गेल्या अनेक वर्ष आपण सोबत राजकीय जीवनामध्ये यशस्वीपणाची वाटचाल करत आहोत. शेवटी आपल्या मनामध्ये असलेल्या भावना, खतखत तुम्ही या ठिकाणी मोकळेपणाने व्यक्त केली. ही जी काही जवळीक आपण गेल्या अनेक वर्षापासूनची जतन केली, त्याच्यामुळे आज आपण मोकळेपणाने या ठिकाणी बोलला. या तिन्ही पवित्र वेळेला एवढं सांगू इच्छितो आहे की सुधा घारे एकटा नाही तर अजित पवार सहित राष्ट्रवादीची पूर्णपणाची ताकद त्यांच्या पाठीमागे उभी आहे. एवढंच आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी मी सांगू इच्छितो. राजकारणामध्ये योग्य वेळ एके ठिकाणी येतच असते. मला माहित नव्हतं झिरवाळ साहेब की तुम्ही तुमच्या आयुष्यातली पहिली निवडणूक हरला. तुम्ही मगाशी बोललात ना दुसरी, तुम्ही एकदा जिंकला, दुसरा क्षेत्र हरला, पण तुम्ही पाठीमागे थांबला नाही. माझ्या राजकारणामध्ये मी 85 सालची विधानसभेची निवडणूक हरलो, पण मी थांबलो नाही. सुधा भाऊ, कदाचित तुमच्याने माझ्यामध्ये एक साम्य असेल, तुम्हालाही पहिल्या निवडणुकीमध्ये अपयश असेल, पण परत पाठीमागे बघून वळण्याची वेळ तुमच्यावरती येणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगा. ताकद आणि शक्ती, राजकीय इच्छाशक्ती, मनोनिग्रह, प्रामाणिकपणाची लोकांची सेवा करण्याचा अविरत पद्धतीचे असलेले मनामध्ये असलेल्या भावना, निरपेक्ष बुद्धीने साथ देणारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता हे तुमचं सांघिक बळ आहे. नाहीतर राजकारणामध्ये पराभूत झाल्याच्या नंतर इतकी ताकद टिकू शकत नसते. अनेकांनी आपल्या राजकारणामध्ये, जिल्ह्यामध्ये असेल, महाराष्ट्रामध्ये असेल, देशभरामध्ये वेगवेगळ्या स्तरावरती निश्चितपणाने अनुभव असेल, पण झिरवाळ साहेब, खोतकर साहेब, मला या गोष्टीचा अभिमान आहे की गेल्या 6 महिन्यामध्ये अनेक ठिकाणी फेरबदल झाले, पण कर्जत खालापूरमधली सुई सुद्धा हलवू शकली नाही, हे सुद्धा या ठिकाणी या निमित्ताने मी सांगू इच्छितो. कार्यकर्त्यांच्या मनामध्ये असलेला विश्वास, प्रेम, निष्ठा ज्या पद्धतीने त्या ठिकाणी राहत असते त्याचं द्योतक म्हणजे आजचा कार्यक्रम या ठिकाणी या निमित्ताने आपल्याला पाहायला मिळू शकतो. थोडासा तुम्हाला यायला वेळ झाला तर मला एक सांगितलं पाहिजे की ते आज परदेशामध्ये जाणं होतं. ते दोघे हे तसे दोन टोपीवाले नेते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आधारस्तंभ आहेत.
समाज म्हणून आपण सर्वजण एकच आहोत. ते काँग्रेसच्या तिकिटावरती निवडून आले होते. काँग्रेसला ही जागा ज्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने 2019 सालामध्ये सोडली, तर काँग्रेस पक्षाचे त्यावेळचे आमदार शिवसेनेमध्ये गेले होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने काँग्रेसला उमेदवार दिले आणि जिल्हा परिषदेचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे निवडून आलेले पदाधिकारी होते, पण आम्ही त्यांना त्या ठिकाणी दिले आणि ते सच्चा कार्यकर्ता म्हणून इगतपुरीकरांनी त्यांना विधानसभेवरती त्या ठिकाणी निर्वाचित केलं. मग कसं करून घ्यावी सुद्धा शेठ, 41 वर्षात मी पण मंत्रालयाच्या अनेक ठिकाणी गेलो असेल, पण या दोघांकडनं जर काय तुम्ही शिकलत तर तुम्हाला सुद्धा राजकारणामध्ये, विषयामध्ये, लोकांच्या कामाच्या मध्ये कुठल्याच गोष्टीची कमतरता पडू शकणार नाही. कधी कुठे कशामध्ये जावं आणि आपल्या कामाचा पाठपुरावा करावा याचा उत्तम पैकी ते दिशा त्या ठिकाणी देऊ शकतात. हिरामण खोसकरांची सुद्धा तुम्हाला गंमत सांगतो. एक दिवशी सकाळपासून मी आणि दादा त्यांच्या कामाच्या मागे लागलो. रात्री उशिरा त्यांना बोलवलं आणि रात्री 12च्या नंतर त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आम्ही प्रवेश केला. त्याचे काय परिणाम झाले ते मी आता या ठिकाणी सांगू इच्छित नाही, पण त्याचे जे परिणाम झाले त्याचे सर्वाधिक कोणाला ऐकायला लागलं ते मला ऐकायला लागलं. पण हा बहादर नेता 75,000 पेक्षा जास्त किती मतं निवडून आला? 87,000 मतांनी इगतपुरी सारख्या प्रगत मतदारसंघातून होता. लोकसभेला यांच्या मतदारसंघामध्ये आपण खूप पिछाडीवरती होतो, पण पुन्हा एकदा त्या मतदारसंघामध्ये त्यांनी एक प्राबल्य त्या ठिकाणी निर्माण केलं आणि एक निश्चितता त्या ठिकाणी दाखवली. सुद्धा भाऊ, ज्या पद्धतीने तुम्ही काम करता, मगाशी उल्लेख केला, या तालुक्यामध्ये आदिवासी बांधवांची संख्या मोठ्या प्रमाणावरती आहे. या तालुक्याचा अनेक अर्थाने या तालुक्याचा महाराष्ट्राच्या पर्यटनाच्या इतिहासामध्ये नावारूपाला येतो. पण निरपेक्ष बुद्धीने काम करणारा नेता ज्याला मतदारसंघाला लाभतो त्यावेळेला त्या गावाचं आणि त्या परिसराचं नाव सुद्धा कधीतरी उंचावलं जाऊ शकत आहे. कर्जतमध्ये मी येतो एक ना, असं कधी गेल्या 25 वर्षात घडलं नव्हतं. पण या वेळेला उशीर झाला, पण उशीर झाला त्या उशिराची भरपाई दुप्पट व्याजाने करणारा मी कार्यकर्ता एवढंच या ठिकाणी सांगतो. नाहीतर 15 दिवसांनी माझी कर्जत खालापूरला फेरी झाली नाही असं हिरवळ साहेब कधीच घडलं नाही यापूर्वी. या मधल्या कालावधीमध्ये ज्या राजकीय घडामोडी असतात त्यांचं घडलं, पण नारायणराव रामसेकरांनी मधल्या कालावधीमध्ये यांनी पक्षाचा राजीनामा दिला होता, पक्षाने त्याचा राजीनामा स्वीकृत केला. राजकारणामध्ये अनेक वेळा अनेक गोष्टी घडत असतात, त्याच्यात काय कोण कोणाला काय दोष देऊ शकत नाही. आपापला राजकीय पक्ष मजबूत करण्याचा अधिकार प्रत्येकाला त्या ठिकाणी आहे. होय, आम्ही देवेंद्रच्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये काम करतो, दादाच्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये काम करतो, एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली काम करतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विचार आहे तो अबाधित ठेवूनच आमची राष्ट्रीय वाटचाल पुढच्या कालावधीमध्ये चालू राहील, याच्यात कोणाच्या मनामध्ये संदेह असणे काय कारण. आणि म्हणूनच तुम्ही एका मतदारसंघापुरतं सीमित नाही. गीताला लढाऊपणा कसा असू शकतो, कार्यकर्त्यांच्या प्रती जिव्हाळा ज्या पद्धतीने आपण टिकून ठेवला त्याच्यामुळे आज इतकी भरगच्च सभा आपल्याला या ठिकाणी त्यानिमित्ताने पाहायला मिळाली. आणि म्हणून तुम्हाला आता झिरवाळ साहेब कळलं असेल, नाहीतर मी कधी रागात प्रदेशाध्यक्ष म्हणून बोलत नाही, पण काल तुम्हाला बोललो आणि तुम्ही देशातली जाणारी तिकीटं रद्द करून या कार्यक्रमाला आलात, त्याच्याबद्दल तुमचे सुद्धा मी मनापासून आभार मानतो. कार्यकर्त्यांची कदर, एक सहकारी ज्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये येतो, सुधा घारे सारखा लढाऊ कार्यकर्ता ज्याला जिद्दीने पक्ष उभा करण्यासाठी असंख्य सहकाऱ्यांसोबत घेत यशस्वीपणाने वाटचाल करतो, त्याला मी परराष्ट्रात परदेशामध्ये परत एकदा जाईल, पण कर्जतला येण्याची संधी मी सोडणार नाही. हा मनातला तुमचा विचार, या कार्यक्रमाच्या बद्दलचा आदर किती मोठ्या प्रमाणावर आहे हे आपल्याला स्पष्टपणे त्या ठिकाणी निश्चितपणे जाणवू शकतं. म्हणून आज आपल्या माझ्या सर्व सहकाऱ्यांना मी एवढंच आश्वस्त करतो की ज्यांनी आज पक्षामध्ये या ठिकाणी प्रवेश केला. खरं आहे, मगाशी सचिनजी तुम्ही म्हणालात की सगळे व्यासपीठावरती असणारे कार्यकर्ते आज समोर बसलेले बघतायत, कारण व्यासपीठ इतकं मोठं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं व्यासपीठ हे अशाच पद्धतीने नेहमी सजलेलं असतं, विचाराची आदानप्रदान करतं, कार्यकर्त्यांची जवळीक त्या ठिकाणी साधत असतं आणि त्याच्यातून एक नवा विचार सोबत घेत आपण यशस्वीपणाने त्या ठिकाणी वाटचाल करत असतो. त्या यशस्वीपणाचा वाटचालीचा दिवस म्हणजे आजचा दिवस आहे असं या ठिकाणी या निमित्ताने मानतोय. 9 एप्रिल हा दिवस आम्ही कधी विसरणार नाही. 9 ना तारीखात अशोक का विसरणार नाही? कारण 8-10 महिन्याच्या नंतर मी इथे आलो, तुम्ही सगळेजण आपण सोबत आहोत. अनेक महिन्याच्या कालावधीच्या नंतर आपण ज्यावेळेला एकत्रितपणाने येतो त्याला उद्याच्या भवितव्याची चाहूल मनामध्ये ठेवत आपण काम करण्याची मानसिकता त्या ठिकाणी दाखवतो. एकदा दादांचा एक भव्य दिव्य कार्यक्रम झाला, आपण यशस्वीपणाने वाटचाल करत असताना निर्णय घेतल्याच्या नंतर आपण कर्जतलाच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं 2 वेळेला राज्यस्तरीय अधिवेशन आपण यशस्वी केलं. त्याच्यामध्ये सुद्धा सुधाभाऊ तुमचा सिंहाचा मोलाचा वाटा राहिला. एकत्रित राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असताना सुद्धा घेतला आणि दादांच्या नेतृत्वाखाली ज्यावेळेला आपण नवा विचार घेऊन स्वर्गीय चव्हाण साहेबांच्या विचारधारेवरती काम करण्याची भूमिका एनडीए मध्ये सहभागी होण्याचा करण्याचा निर्णय घेतला, त्यावेळेला सुद्धा 2 दिवसीय यशस्वी शिबिर आपण या ठिकाणी केलं होतं. त्याच वेळेला एक प्रचंड जाहीर सभा कर्जतकरांनी अनुभवलेली होती, प्रचंड जाहीर सभा झाली. त्या सभेचं दुसरं प्रतिबिंब या मधल्या कालावधीमध्ये या सगळ्या घडामोडीच्या नंतर सुद्धा तितक्याच पद्धतीने टिकून ठेवण्याचं अवघड शिवधनुष्य ज्या पद्धतीने तुम्ही सगळ्यांनी मिळून पेलेला, ती बाब अत्यंत यशस्वी पद्धतीने होऊ शकते. आपण सांगितलं की आदिवासी बांधवांच्यासाठी सांस्कृतिक भवन असावं. आता हे 2 महत्वाचे नेते आहेत, हे मला मार्गदर्शन करतील.
आम्हाला 4.
यांना 4 मिळाले तर त्याच्यातलं हे एक देणार आणि हे एक देतील, ते दोन मिळून जे एक होईल त्याच्या तिघांपेक्षा जास्ती मोठं होईल. त्याच्यात माझ्या मनामध्ये काय शंका काय कारण नाही. पण आदिवासी बांधवांच्यासाठी आता तारीख दोघांनी नेऊन तेव्हा परत चुकवायची नाही. पुढच्या 9 एप्रिल 2026च्या अगोदर हे आदिवासी भवन झालं पाहिजे आणि त्याच्या उद्घाटनाला तुम्ही आलं पाहिजे. हे मला आज या कार्यक्रमाचे संस्कृती, विचारधारा, उद्याचं भवितव्य केवळ समाज मंदिर एका कारणासाठी त्या ठिकाणी उभं राहणार नाही, तर उद्याच्या भविष्याची वाटचाल करण्यासाठी समाजातला शोषित वर्ग दीर्घकाळ जो काय बाजूला जायला त्याला मुख्य प्रवाहामध्ये आणल्याच्या नंतर त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद वाचण्याची ताकद निर्माण करण्याचं काम आपण सगळेजण पुढच्या कालावधीमध्ये सामुदायिकरित्या करूया. एवढंच त्याच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी या ठिकाणी आमच्याकडे सांगू इच्छितो आहे. तुम्हाला माहिती असेल जिरवल साहेब, अजितदादांनी वारंवार उल्लेख केला, अख्ख्या महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं तालुक्याचं कार्यालय सर्वात जर काय क्रमांक 1 कुठं असेल तर ते सुधाभाऊच्या नेतृत्वाखाली आज कर्जत तालुक्यामध्ये आहे. त्यांनी अनेक वेळा उल्लेख केला होता भगवान सिंग. मी आज या ठिकाणी आपल्याला समाधान वाटावून बोलतो अशातला भाग नाही. अनेक जाहीर करारामध्ये अजितदादा ते बोलतात आणि अजितदादा फारसी कोणाची स्तुती करण्यासाठी प्रसिद्ध आहेत असं नाही. कर्कटपणाने एखादी चूक असेल ते सांगण्यामध्ये ते त्या ठिकाणी बोलत असतात. पण एखादी गोष्ट ज्याला चांगली होत असते त्यावेळेला त्याच्या पाठीवरती शाबासकीचा हात फिरवणारा मोठ्या मानाचा नेता म्हणजे कोण, तर अजितदादा आहेत. हे मला कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी सांगायचं आहे. पण भव्य दिव्य पैचं केवळ त्या ठिकाणी इमारत ऑफिस आहे अशातला भाग नाही, तर त्या इमारतीमधून लोकांना सुद्धा भव्य दिव्य पद्धतीची स्वप्न साकार होण्याची ताकद निर्माण करण्याचं कार्यालय म्हणजे माझं कर्जतचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं कार्यालय आहे. एवढंच मला आजच्या या कार्यक्रमाच्या प्रसंगी या ठिकाणी सांगायचं आहे. जिद्द, उमेद पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा याच पद्धतीने तुम्ही सगळेजण चालू ठेवत राहा. वारंवार यायचंच राहायचं आहे, विविध विकास कामाच्या निमित्ताने यायचं आहे. आणि पुन्हा एकदा तुम्हाला मी एवढं सांगू इच्छितो आहे, पक्षाची पूर्णपणाची ताकद, मगाशी जे काय सगळे वक्ते बोललेत ना ते सगळे इथं बसले, हे जरी कमी झालं असलं तरी हे आहे, हे म्हणजे ते जरी कमी झालं असलं तरी ते इथे आहे. आणि त्याची जाण आणि जाणीव अजितदादांच्या मनामध्ये सुद्धा निश्चित आहे की एखादा कार्यकर्ता ज्या पद्धतीने पक्षाच्या संघटनेसाठी काम करत असतो, 9 वाजत आले तरी सुद्धा माझ्या माय माऊली या ठिकाणी बसल्यात, एकही माझे माय माऊली या ठिकाणी हल्ली नाही. याचा अर्थ सुधाभाऊच्या नेतृत्वाचा प्रचंड विश्वास हा त्यांच्या मनामध्ये त्या ठिकाणी जागृतपणाने आहे. एक आपला हक्काचा भाऊ ज्याला राजकीय भविष्याची वाटचाल करत असतो, भगिनीच्या नात्याने त्याच्या पाठीमागे ठामपणाने उभं राहिलं पाहिजे. ही मनस्वीपणाची भावना ज्याला माता भगिनीच्या मनामध्ये येते, ते नेतृत्व कधी पाठीमागे राहत नसतं, ते यशस्वीपणाने पुढची वाटचाल करत असतं. तुमच्या स्वभावातला दुसरा गुण म्हणजे नम्रता ही आहे. नम्रपणाने जमिनीवरती पाऊल ठेवून चालणारा माणूस कधी राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये अजिबात पाठीमागे जाऊ शकत नाही. मी याचा अर्थ काय ज्याला समजायचा असेल त्यांनी समजावा.
अजय भगवानचे भरत हे सगळे हसले, त्यांना समजलं मला काय बोलायचं आहे. हाच कायम राहू द्या. शेवटी आयुष्यभरामध्ये हा ठेवा, तुम्हाला भविष्यातली उंची गाठण्यासाठी 100% उपयुक्त ठरेल, त्याच्यात माझ्या मनामध्ये काय शंका असू शकत नाही. लोक पाहत असतात काय मानसिकतेने कोण त्या ठिकाणी काम करत असतं, कशा पद्धतीने प्रत्येकाच्या मनामध्ये काय पद्धतीने विचारत असतात आणि या सगळ्या गोष्टीचं पाठबळ मोठ्या प्रमाणावरती पाठीमागं मिळालेलं असताना 90-92 हजाराची मतं अपक्ष मिळवणं सोपं काम राहू शकत नाही. ती ताकद या खालापूरच्या कर्जतच्या जनतेने आपल्या पाठीमागे त्या ठिकाणी उभी केलेली आहे. पण पाठीमागे वळून न बघता पुढची यशस्वीपणे वाटचाल करा. आम्ही सगळेजण आपल्या पाठीमागे निश्चितपणे त्या ठिकाणी आहोत. मी एवढंच सांगतो की पुन्हा एकदा या तालुक्यामध्ये ज्या वेळेला येईल त्याला तुमच्या आनंदाला उधाण आलेला असेल असा कार्यक्रम आला नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो. तो दिवस फार लांब नाही, एवढंच आजच्या प्रसंगी या ठिकाणी सांगायचं आहे. पुन्हा एकदा माझ्या या सर्व सहकाऱ्यांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रवाहामध्ये अंतःकरणापासून या ठिकाणी स्वागत करतो, मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. रायगड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अतिशय बलशालीपणाने वाटचाल करतोय. ती या सह्याद्रीच्या कुशीत असलेल्या कर्जत खालापूरच्या मतदारसंघापासून त्या पद्धतीने सुरू राहील की उद्याच्या भवितव्यामध्ये महाराष्ट्राचा कानाकोपऱ्यात सांध्यापासून बांध्यापर्यंत निश्चितपणे त्याचे प्रतिबिंब उमटतील, एवढा विश्वास प्रदेशाध्यक्षांना त्या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा एकदा अंतःकरणापासून आपल्या सर्वांचं स्वागत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्र.